पोरे हे गावातलं ना पोरे चांगलं नाही, इकडं तिकडं बघू नको तू.
हम्म. हा गौरे मा सांगत हा, पोरे चांगलं नाही तर आप आपले गप राहायचा घरी बसून, या त्या करायचा घरचा कामा, बस आवडाचा आपले फक्त करायचा.
मी सांगू ना हे गावचे पोरे नाही ते.
हे बघ याच पोऱ्या ते गावचं याच काय बाई बघ आता बघला ना कसलं नंतर काय.
अरे बघ ना किती भारी आयटम आले.
कारण कोठली राहती
माझ्या मामाच्या गावातलं आहे.
मामाच गावाचे आहे ना.
हम्म.
थांब मग आता पटवायच लागेल ना.
हा पटतंय पटतंय.
ओके मध्ये
चल जायचं का?
जा ना. गौरे पोरे पाणी आण बर पियाला. आपी सेटिंग तर मारा आलो बर, तुम जाऊन बघा त्यांचे घर कोण आहे का नाही.
चल ऋतिक जायचं आपले दोघं.
चल.
चल.
पोऱ्या, आपी इथं गौरेला आणलाय, आता आपी शेताव काम आहे त्या करायला जायचा.
हा. हा, चल आता जाऊ ना.
गौरे, इकडे ये.
हा.
तू आपल्याला स्वयंपाक बनवून ठेव, आमच्या शेताव जाऊन ये तू.
अरे एक कसं आहे कोणतरी.
हा. एक तासा मग तीच वय ती.
हा, तीच आहे ना.
ना.
हा, जमून जायचा का?
चला जाऊ आता. नाही, मा एक तास जाईल.
हा.
तुम दरवाजा शिरायचा. हा, चालेल, चला.
हा, चालेल चालेल.
काय रे?
हा.
तुम दोघे दरवाजा शिरा.
हा हा.
मग आतमध्ये जातो. हा, आत एक तिसा आहे ती.
हा.
मग आतमध्ये जातो ना, मौके का चांस गमा गवा नहीं देते रे, गमा नहीं देते.
हा.
चलो, तुम दरवाजा शिरा.
हा.
आपला डोना आपी आतमध्ये जातो आता. दरवाजा लावून जाऊ दे. आता कसा एक तासा मा आयला. आय मैं वो चकल्या don. I don't care this तुम व्हेरी ब्युटीफुल. चाल, याचा अर्थ मलाच नाही समजला, तिला काय समजला वया. पण राहू दे आता.
मेला शाळेतून नाही आलं तर आलं मेलं. आबा सांगा नाही वाईट पोरे.
ओय, तुझा नाव काय?
गौरी.
गौरी. ए दूर से गौरी तुझको देखा, मेरा दिल तुझ पे मैंने फेंका. परपोज तरी तो आता नावही सांगलाय. I love you Gauri, मैं तुम्हारे लिए जान भी दे सकता हूँ.
हम्म दड तसा काला कुईट आलाय माझ्या शाळेने मारा. आबाला म्हणतं नाव सांगन तुझा.
हं, आबाल नाव अहो तुझं बास मा असं किस्सात येईन तू. तुला काय वाटलं तू बासलं बियन पण तुम्हाला
मर तुझा लोण काय काय माने पडणार तुला.
आहे ना, इतना प्रेम करने के बाद भी मुझे धोखा दिया तूने, मुझे धोखा दिया, मेरा फोन गिर.
अरे ऋतिक, योका डीजेला अजून येत नाही.
तू आम्हाला ना धोका दिला, मला असं वाटत तुझा दुसरा कोणी पोऱ्या भैया तर त्याला डायरेक्ट मारून टाकीन. तू फक्त माझी आहे, समजली का? हा, फक्त आपले आहे तू. या गुलाबास फुल जे नको जेव, पण माझे आहे तू, समजलं ना? हा, विषय आपला हाड आहे.
आवडूचा फुलान प्रेमात मठाला बाता मारितो थू.
ओ मुझे प्यार हुआ प्यार हुआ अलामिया, ओ प्यार हुआ प्यार हुआ अलामिया.
अरे ऋतिक, आज चकल्या जाम खुश आहे रे.
काय मग काय झालं आता?
अरे तेरे बाई का सक्सेस हो गया ना.
सक्सेस का?
मग
ओ नाचा रे.
त्याला वाटत तुम्हाला सांगत तू
हा, चल चल. काय झालं?
झाला ना, चल सांगत ना.
हा, सांग ना.
अर्जुन, ती तुला माल पोर झाली ना, ती मला जाम आवडले र. तिला ही चिठ्ठी नेऊन देतो का?
हा.
जे
तुला आमच्या दादा चिठी दिले.
त्याला सांग मला तू आवडला तो हा हो चांगला म्हणजे.
होय.
काय
काय झाला?
हा तिने सांगलाय कसं सांग, मला सांग पसंत आलं सांगू सांगलाय.
आला मग भारी काम झाला राहता.
दादा तुला भेटाय बोलायलाय.
पावडर लावू दे मला. त्यावेळीच नाही
जीव दंगला गुंगला रंगला असा पिरमाची आस तू. जीव लागला लाभला ध्यास यो तुझा, गहिवरला श्वास तो.
काल तुला मला भेटायला बोलेला ना? हो. थांब, एक फोटो काढू बघू.
चल.
की मेरी वाली तो भाग गई. हा.
अरे ती तुला पटवेल, ती तर पळून गेले.
होणार.
तू तर सांगत होता का मा पटेले.
अरे पण ती ते तुम्हाला मा खोटा सांगला तर ती नाही मालून आला, पण तिचं ना पलून ना दे आपी तिचं नाव सांगू तिचा.
हा हा.
ए भूपेश भूपेश, अरे गौरीची बासला जाऊन सांग का त्यांची मग गौरी पलून गेली.
का हा
हा असं सांग जा, त्यांची शेतावर गेला ना तिकडे वरत.
हा चालेल. कुठं गेला ते? हा चालेल, जातो मग शेता. लगेच सांगू ना.
हा लगेच.
कर सुबा, अरे तुझी बहीण पळून गेली ना.
हा खरीच?
हो ना,
आई शपथ.
गाडी पडल्या त्या इकडं इकडं गेल्या.
हा हा थांब, चला बरं.
बर चला.
ए चपली भर आबा, चप्पल भर.
चिकल्या ते बघले बर, त्याला फोन करीत वा चिकल्याला.
हा कर कर बरं कर. कुठं गेल्या?
बोलाय लवकरच तपास लावायला लागल त्यांचा.
हा आपले ते परत आलो नाही दिसलं, चिकल्याला फोन लावतो.
हम्म.
थांबाय थांबाय, फोन आलाय. हा हॅलो, काय? हा हा आलो आलो. हा चल राजू, ती बघ ती आपी बघले ती पलून जे ना ती सांग गौसा जायचं आहे.
कोण? हा
चल
हा चल चल. कोणावर फोन केला का?
मुंडी घेऊन जायचा वरती मुंडी आपल्याच घ्यायची आहे. गुप्यान फोन केला ना, चल गुप्यान बोलेला आहे. माझं माझं ती ना हो नाही सांगला ना, पण तिचा मोकरा मोडल्याशिवाय ना ठेव आपी.
चालेल. हा दो काय मारू धरून.
अरे आला आला चिकल्या ते आला.
हा चेकल्या आलाय.
अरे अरे इकडेच ना होती बा होती त्यांचीच गाड्या आहे.
चिकल्या कुठं पळून गेला? हा ही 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 त्यांचीच आहे.
हा हा
चला आता त्यांचा पुरा आता
बर चला. कुठं गेला ना इकडं?
ते येऊ दे तू, ते काय सांगितलं तू बदलू नको.
त्या ती टाकते.
हा नाही मग मरून जाईन.
धर धर होतो.
ए उठ र, उठ. आमची पोट घेऊन पळत का?
पोरी चल, पोरी चल.
जा रे हे. चला
काय रे?
हा ए आता आम्ही पोट घेऊन जातो.
हा
तुम्ही आता काय करायचं त्या करा, आम्ही पोट घेऊन जातो.
बरं थांब.
आम्ही बघतोय आलो. मादरच्या आमच्या घरातले पोरींना पडतो का?
माझं तिच्या जाम प्रेम आहे, मग त्यासाठी मराय पण तयार आहो.
अबे तू तिचे वावडा प्रेम केला तर या ना पळाली.
त्याच तर तिच्यासाठी परपोज केला आवडा आणि हो नालायक जीवन पलाला.
हो ना.
पण याला बरोबर शिक्षा दिली आता.
दिले आपली शिक्षा. चला आता आपले पण.
चला आता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा,
शेअर करा,
सबस्क्राईब करा, कमेंट करा विसरू नका.
आणि घंटा दाबायला विसरू नका.
ते कसं रॉक मध्ये
आणि आणि तुम्हा सर्वांना हिरोईन आवडल्यास हिरोईनीला फ्री मध्ये शूटिंग साठी नेऊ शकता.
रॉक मध्ये. हा.
आणि व्हिडिओ खूप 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 लाईक करा,
शेअर करा आणि
लाईक करा, शेअर करा, रॉक मध्ये.
शेअर करा, सबस्क्राईब करा आणि डाय सपोर्ट, फुल सपोर्ट करा.
रॉक मध्ये समर्थन करा.
बस झाला.